जवळ नेणे, तर जे सात्विकता देतात, जे आपल्याला समृद्धता प्रदान करतात, जे आपल्याला ज्ञान देतात, सत्संग घडवतात, अशा गुरुगृही नेणे म्हणजे उपनयन. उपनयन संस्कारामध्ये आदल्या दिवसापासून अगदी पाठशाळेत जाण्यापर्यंत विविध प्रकारचे विधी सांगितलेले आहेत. त्यातला सगळ्यात पहिला विधी आपण सकाळी जो केला त्याला म्हणतात गणपती वरुण पूजनसहित चौल नावाचा संस्कार, त्याला म्हणतात चुडाकरण. जसं सकाळी तुम्हाला सांगितलं की अनेक संस्कार सांगितलेले उपनयनापूर्वी. जातकर्म आहे, नामकरण आहे, निष्क्रमण आहे, अन्नप्राशन आहे. या सर्व संस्कार झाल्याशिवाय चौलाचा अधिकार प्राप्त होत नाही, म्हणून प्रायश्चित्त नावाचं आपण हवन केलं आणि तो अधिकार प्राप्त करून घेतला. केस काढले गेले, केस काढल्यानंतर त्याचं स्नान झालं आणि मुंडित शिरहा बटून भुज येतं असं शास्त्राने सांगितलेलं आहे. मग त्याच्याबरोबर अष्टवर्गाचं पूजन सांगितलेलं आहे. आपलं एक परमभाग्य आहे की आपल्याला आठ बटू गुरुजींनी उपलब्ध करून दिले. बऱ्याच ठिकाणी दोन असतात, तीन असतात, वस्त्रामध्ये नसतात, तसेच असतात. म्हणून ते अष्टवर्गाचं पण पूजन केलं. वास्तविक उपनयन संस्कारामध्ये देवदर्शनाचं विधान नाही, सूटबुटाचं विधान नाही, पण एक लौकिक आहे, एक आवड असते म्हणून आपण ते करतो. देवदर्शन झाल्यानंतर इथं आल्यानंतर आपण दोन संकल्प केले. बघा, तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं असेल, पहिला संकल्प केला की ब्राह्मण्य द्विजत्व अभिव्यक्ती सिद्धीद्वारा या बालकाला ब्राह्मण्य अभिव्यक्ती द्विजत्व प्राप्त व्हावं, असं म्हटलं की संस्कार हा दुसरा जन्म सांगितलेला आहे. वेदपाठी भवेत विप्र ब्रह्म जाणती ब्राह्मणा जन्मना जायते क्षुद्र संस्कारात द्विज उच्यते. संस्कार आता खूप बालका त्रास देत असतो, पण संस्कार जेव्हा होतात त्या संस्कार त्या पद्धतीने होतात तेव्हा बालकाच्या चालनभलनामध्ये, विचारामध्ये, प्रगल्भतेमध्ये फरक पडत असतो. असा आपण या संस्कारात तर मंगलाष्टका झाल्या, मंगलाष्टका झाल्यानंतर काही संस्कार झाले. मग संस्कार करत असताना काही आपण विशिष्ट प्रकारचं हवन केलेलं आहे. हवनाबरोबर आपण काय केलेलं आहे तर उपनयन संस्कार करताना सगळ्यात जास्त महत्वाचं आहे की जानवं धारण करणे. जानव्यामध्ये विविध देवता सांगितलेला आहे, नवतंतू देवता आहे, ब्रह्मा विष्णू महेश आहे. ब्रह्मा विष्णू महेशाचंच का त्याच्यामध्ये आवाहन केलं जातं तर या पृथ्वीतलावरती कोणत्याही सृष्टीमध्ये बालका जन्म होत असताना ब्रह्मा हा सृष्टी करत आहे. सृष्टीची उत्पत्ती झाली परंतु त्याचा पालन करता झाला पाहिजे म्हणून विष्णू आहे. आणि काही जर विचित्र वागणं झालं, काही अविचार झाला, काही हिंस्त्र प्राण्यापासून संरक्षण करण्याकरता शिव हवा, म्हणून ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास ते जानव्यामध्ये सांगितलेला आहे. नवतंतू देवता सांगितलेले आहे. त्याचबरोबर दंड धारण आपण करतो. जो मे दंड परापदवी हाय सुधी भूम्याम तमहम पदगा ददयायते ब्रह्मणे ब्रह्मवर्चसाय. जेव्हा आपण दंड धारण करतो त्याला सांगितलेलं आहे की जेव्हा तू समितमा देही, जेव्हा तू जंगलात जाशील, वैश्वदेवाकरता अग्निहोत्राकरता तू समिधा आणतील, तेव्हा हिंस्त्र पशु त्या ठिकाणी असतील, त्यांचं संरक्षण, तुझं संरक्षण त्यांच्यापासून व्हावं म्हणून हा दंड दिला जातो. हा त्याचा एक मतितार्थ आहे. साम दाम दंडभेद शास्त्रांनी सांगितलेले आहे. साम म्हणजे काय, त्याचं नियमांचं पालन केलं पाहिजे. संस्कार करून फक्त संस्कार करणे ह्याला महत्व नाही, नियमांचं पालन झालं पाहिजे, म्हणून दंड दिला जातो. यावर हरणाचं कातड दिलं जातं, हरणाचं त्याला मृगजीन असं म्हणतात.
हरिण असा एक प्राणी आहे की ते चंचल, कधी तो स्थिर राहू शकत नाही. परंतु जेव्हा हरिण त्याचा देह ठेवल्यानंतर जी त्वचा जी सोडतो त्याच्या विरुद्ध गुण त्या त्वचेमध्ये टाकत असतो, म्हणजे एकाग्रता म्हणून आपण मृगजीन त्याला देत असतो, त्यावर स्पर्श करत असतो. मेखला त्याला बांधली जाते. इयं दुरुक्तम परिबाधमाना वर्णम पवित्रम पुनती मार्ग प्राणापानाभ्याम बलमादधाना स्वसा देवी सुभगा मेखलेयम. मेखला म्हणजे काय? प्राण, अपान, व्यान, उदान, समान या पंचतत्वापासून, पंचप्राणापासून आपलं शरीर बनलेलं आहे आणि या शरीरापासून जर पालनपोषण होत असतं. आपल्या शरीरामध्ये ना पृथ्वीरामध्ये सिमिलर काय आहे तर फाय एलिमेंट्स आहेत. त्या एलिमेंट्सने हिचं संरक्षण करावं म्हणून ती मेखला बांधली जाते की आता तुला कटिबद्ध व्हायचं आहे, नियमांपासून तुला विरक्त व्हायचं नाही, त्या नियमांबरोबर चालायचं आहे, म्हणून आपण ते सांगितले आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य प्रदान केलेलं आहे. तुम्ही जेव्हा त्याच्या गळ्यामध्ये हात टाकला आणि हात लावला, मग ते ते हृदयंत दामी. माझ्या वडिलांचे जे संस्कार केले त्या संस्काराने मी घडलो, तर तुझ्यावर मी संस्कार करतोय, तुझं सुद्धा पालनपोषण उत्तम त्या प्रजापती, बृहस्पती, गायत्री, सावित्री, अग्निनारायण आलेल्या ज्येष्ठ मंडळींच्या आशीर्वादाने, ब्राह्मणांच्या आशीर्वादाने प्राप्त हो, अशी आपण प्रार्थना त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ही सर्व प्रार्थना केल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी अर्घ्य प्रदान केलं, समिध हवन केलं, गौऱ्यांचं हवन केलं, अग्नीला प्रदक्षिणा केल्या आणि गायत्री मंत्राचा उपदेश केलेला आहे. गायत्री मंत्र हा कधी मोठ्याने म्हणायचा नसतो. आजकाल कॅसेटवरती वगैरे ते मोठ्याने होतं, ती वेगळी गोष्ट आहे, परंतु हा ओठ न हलवता मंत्र म्हणला गेला पाहिजे. किमान रोज नाही तर दहा वेळेस तरी गायत्री मंत्र, रोज बाराशे नाही तर दहा वेळेस तरी गायत्री मंत्र म्हणला गेला पाहिजे. गायत्री मंत्र उपदेश करण्याकरता बारा हजार गायत्री जप करावा आणि नंतर उपदेश द्यावा, ते काय शक्य होत नाही. परंतु आपल्या वडिलांनी मुंज केल्यापासून आतापर्यंत जो काही जप झालेला आहे तो काउंट ह्याच्यातून धरला जात नाही. मग आपण यथाशक्ती गायत्री जप केला आणि तो त्याला उपदेश या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी अभिवादन केलं आणि आता भिक्षाचरण करतोय आपण. असं म्हटलेलं आहे की भिक्षा हे अन्न इतकं पवित्र असतं की ते एखाद्या घरामध्ये वैश्वर्य करताना जी पवित्रता प्राप्त होते त्यापेक्षा कैक पटीनं अन्न हे भिक्षेचं पवित्र असतं. असं भिक्षाचरण या ठिकाणी आपण आता करणार आहोत. त्याच्यात आपण वेदारोहण नावाचा संस्कार केला, तो तुम्हाला तिथं समजून सांगितला. समजून सांगायचा उद्देश एकच, जे कर्म केलं आहे, गणेश गुरुजीचं म्हणणं तेच होतं की ते कळायला पाहिजे, समजलं पाहिजे. गुरुजी आले, चार पाच मंत्र म्हणले, संगीत वाजले, नाचलो, घोड्यावर फिरलो आणि संस्कार झाला, त्याला संस्कार म्हणत नाही. हे हे संगीत हे त्याच्या निम्न बाजू आहे, परंतु संस्काराला जास्त जास्त महत्व आहे, मंत्राला जास्त महत्व आहे. आलं लक्षात? आता सावकाश ती झोळी त्याच्याकडे द्या.
हा, बरोबर. सावकाश तिथे एक मंत्रोच्चारण होईल, आयुष्य मंत्र. सावकाश तिघांनी यायचं आहे. तिघा यायला सुरुवात झाले की बाजूच्या सुवासिनी ज्या असतील त्यांनी जर पायामध्ये सँडेल, चपला, बुटं घातले असेल ते काढून ठेवा कृपया करून. आपला आशीर्वाद म्हणून फुलांचा वर्षाव करायचा त्यांच्यावरती. संगीत वाजलं, मंत्र झाला, संगीत वाजलं की तुम्ही फुलांचा वर्षाव तुमच्या समोर आल्यानंतर वरती करावा, जेणेकरून त्यांच्या शरीरावरती आशीर्वाद ते पडतील.